महेश हिरेंवर शुभेच्छांचा वर्षाव. वाढदिवस म्हणजे आनंदाचा, सेलिब्रेशनचा दिवस. पण आपण या आनंदात इतरांनाही सामील करून घेतल्यास त्याला वेगळीच भावना प्राप्त होते. सध्या वाढदिवस साजरा करण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु सामाजिक कार्यातून वाढदिवस साजरा करणं म्हणजे समाजात सकारात्मक बदल घडवण्याची संधी आहे. सामाजिक कामाने आपला वेगळा ठसा निर्माण करणारे भाजप नेते महेश हिरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भाजप नेते महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिडकोतील आमदार सीमा हिरे यांच्या संपर्क कार्यालय येथे अभिष्टचिंतन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक मुन्ना हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, राज हिरे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. भाजपाचे पदाधिकारी तसेच राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिष्टचिंतन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवस हा केवळ आपल्यासाठी नसून समाजासाठी चांगली संधी ठरू शकते. अशा प्रकारे साजरा केलेला वाढदिवस केवळ खासच नाही, तर प्रेरणादायी ठरतो. समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करणारा असतो, अशा शब्दात महेश हिरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.